हॅलो, नमस्ते. आज आपण बघणार आहोत पापलेटचं भरीत कसं करायचं ते. त्यासाठी आपला चाकू जो आहे तो चांगला धार असली पाहिजे त्या चाकूला. आपण बघून घेऊया पापलेट कसं कापायचं आहे ते. तर सर्वात प्रथम आपण हे वरचे जे पंख आहेत ते दोन्ही बाजूनी कापून घेणार आहोत या पद्धतीने. त्याचप्रमाणे दोन्ही बाजूचे पण पंख कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर जो मेन पार्ट आहे, मधला भाग, तो आपला डोळ्यापासून शेपटीपर्यंत असा अलगद कापत जायचा आहे. तो कापला तेव्हाच जाणार जेव्हा सुरीला छान धार असेल. तुम्हाला जमत नसेल तर मासेवालेकडून कापून घ्या आणि स्वच्छ करून घ्या या पद्धतीने. तर आतली जी घाण आहे ती काढून घ्यायची आहे. काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला पापलेट या पद्धतीने. आणि पुढच्या बाजूला 2 ते 3 असे काप मारून घ्यायचे, जेणेकरून वरचा मसाला पण व्यवस्थित मुरला जाईल पापलेटमध्ये. तर असे दोन्ही बाजूला आपण काप मारून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला वाटणाची तयारी करूया. तर वाटणासाठी आपण इथे एक छोटी वाटी नारळाचं किस, 2 ते 3 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि थोडंसं पाणी टाकून छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. आता गॅस पेटवून तवा ठेवूया. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून आपण जे वाटण केलंय ते छान आपल्याला 5 मिनिटं भाजून घ्यायचे मंद आचेवरती. 5 मिनिटांनंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया हे वाटण आणि दुसरी आपण एक पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे आणि 1 चमचा त्यामध्ये आगळ टाकून ही फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. यानंतर आपण पापलेट भरायला घेऊया. आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते साईडला ठेवूया आणि या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित दोन्ही बाजूला भरून घ्यायचं आहे पापलेट. एकदा पापलेट छान भरून झालं दोन्ही बाजूनी की आपल्याला जे बाउलमध्ये बनवून ठेवलं होतं लाल तिखट हळदीचं जे लेपन ते त्याला लावायचं आहे छान दोन्ही बाजूनी. एकदा छान लावून झालं की आपण 5 मिनिटं बाजूला ठेवूया हे पापलेट. दुसऱ्या बाजूला एका प्लेटमध्ये रवा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. या पापलेटला छान असं कोट करून घ्यायचं आहे रव्यानी आणि आपल्याला तवा छान गरम कडकडीत करून घ्यायचा आहे. त्यावरती तेल सोडून फिश ठेवला का मंद आचेवरती दोन्ही बाजूनी आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एकदा छान भाजून झालं की त्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरून भाकरीसोबत खायला घ्यायचं आहे. हे पापलेट भाकरीसोबत खूप छान लागतं. नेहमीचाच पदार्थ आपण थोडा वेगळ्या पद्धतीने बनवलं तर घरी सगळ्यांना खूप आवडेल आणि आवडतो सुद्धा. तर तुम्ही पण असे वेगवेगळे एक्सपेरिमेंट करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.